बंधू भगिनींनो, 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या काळामध्ये प्रयागराज येथे कुंभमेळा आयोजित केलेला आहे. परंतु या कुंभपर्वाच्या उत्पत्तीची कथा आपणास ठाऊक आहे का? नाही ना? चला तर जाणून घेऊया कुंभपर्वाच्या उत्पत्तीची ही रंजक अशी कथा. समुद्रमंथन झाले आणि समुद्रमंथनानंतर अमृत कुंभ प्राप्तीसाठी देव आणि दानव यांच्यात 12 दिवस आणि 12 रात्री युद्ध झाले. या युद्धामध्ये 12 वेळा अमृत कुंभ खाली पडला. यावेळी सूर्यदेवाने अमृत कलशाचे रक्षण केले आणि चंद्रदेवाने कलशातील अमृत उडून जाणार नाही याची दक्षता घेतली आणि गुरुने राक्षसांचा प्रतिकार करून कलशाचे रक्षण केले. त्यावेळी ज्या 12 ठिकाणी अमृत कुंभातील थेंब पडले त्या ठिकाणी वरील ग्रहांच्या विशिष्ट योगाने कुंभपर्व मानले जाते. देवदानवांच्या लढाईत चंद्र, रवी आणि गुरु यांनी देवांना विशेष सहाय्य केले होते आणि त्यामुळेच त्यांच्या विशिष्ट स्थितीवर या कुंभपर्वाची कालनिश्चिती होते आणि त्यानुसार कुंभपर्व साजरा केला जातो. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात हा कुंभमेळा प्रसिद्ध आहे. कुंभमेळा म्हणजे हिंदूंची विश्वातील सर्वात मोठी धार्मिक जत्राच असते. हिंदू ऐक्य हा या कुंभमेळ्याचा उद्घोष आहे. कुंभमेळ्याचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक असे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. याच पुण्यफलदायी अशा कुंभमेळा पर्वाविषयी आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.